नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ऐन सणासुदीच्या कालावधीत नवरात्री उत्सवाच्या सुरुवातीला भेसळयुक्त भगरचं पीठ खाल्ल्याने सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील अनेक नागरिकांना जुलाब आणि उलट्या, अंग थरथरणं, अशक्तपणाने अशा प्रकार जाणवल्याने एकच गोंधळ उडाला. सर्वत्र धावपळ सुरू झाली. जत ग्रामीण रुग्णालयासह जत तालुक्याच्या बाडग्याळ, उमदी, शेगाव, वाळेखिंडी, बिळूर आदीच्या ठिकाणी एकूण तीनशे सत्तावीस जण उपचार घेत आहेत. आणखी आकडा वाढण्याची शक्यता आहे. एवढी परिस्थिती गंभीर असताना प्रशासन मात्र सुस्थ असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहेत. भेसळ करणारे मोठे रॅकेट असून संबंधित राजस्थानच्या व्यापाऱ्याकडे भेसळयुक्त तेलाचा मोठा साठा असल्याची चर्चा व्यापारी वर्गासह नागरिकांमधून होत आहे. एवढे मोठे गंभीर प्रकार असताना अन्न भेसळचे अधिकारी संबंधित जगदंबा ट्रेडर्सवर धडक कारवाई करून त्यांना अटक करण्याऐवजी चौकशी व तपासाच्या नावाखाली वेळकुडपणा केल्याचा आरोप होत आहे. व्यापाऱ्याकडून ग्राहकाची होणारी लूट असो किंवा भेसळयुक्त पदार्थाची विक्री याकडे ना दर नियंत्रण अधिकाऱ्याचे लक्ष आहे ना अन्न भेसळवाल्यांचे, कारण प्रत्येक महिन्याला काही दलालाला दलाल दलालाकडून घरपोच मलिदा या अधिकाऱ्यांना बिनबोभाट मिळतो. यामुळेच बाजारपेठेत व्यापार उद्योगाची वाईट अवस्था झालेली असल्याची चर्चा सर्वत्र जतमध्ये सुरू आहे. यावरच मानवाधिकाराचे योनात संतोष मोठे यांनी अन्न भेसळचे अधिकारी यांची चांगली कान उघडणी केलेली आहे. तर जत येथील धडाडीचे व कर्तव्यदक्ष डॉक्टर प्रमोद कांबळे यांच्या चाणक्यपणामुळे सकाळी सहा वाजल्यापासून त्यांची धडपड सुरू ठेवून जतचे प्रांत तहसीलदार, बी डी ओ, पोलीस प्रशासन, आरोग्य विभागाला जागं करण्याचं महत्त्वाचं काम केलं. प्रत्येक गावातील सर्कल, तलाठी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना या महाभयानक प्रकाराबाबत सूचित करण्यास लावून नागरिकांना जागृत करण्याचे प्रशासनाने काम केलं व हाताबाहेर जाणाऱ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याची भूमिका वठवली. सर्व विषबाधित रुग्ण व्यवस्थित असल्याचे सांगितले. टी व्ही न्यूज मराठीचे नजरबाई चटक यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया संतोष मोटे यांनी यावेळी काय म्हणाले ते.
बोलतो का? मी संतोष मोठे, जत तालुका मानव अधिकार संघटना जत. आज मी पुतळा राजे ग्रामीण रुग्णालय जत येथे आलो असता मी पाहिले की या ग्रामीण रुग्णालयामध्ये कमीत कमी साठ ते पासष्ट पेशंट आज इथे विषबाधेने ॲडमिट झालेले आहेत. तर ते पेशंट माडग्याळ, उमदी, वाळेखिंडी या ठिकाणी होऊन आलेले आहेत. त्यांना भगर ह्या जो आज अंबाबाई माता देवीचे जे उपवास चालू आहेत त्या उपवासासाठी जे जत शहरात भगर विकलं जात आहे, जे साबुदाण्याचं असतं खिचडीसारखं, तर त्यातून लोकांना विषबाधा झालेली आहे आणि त्या विषबाधेतून आज इथं पेशंट ॲडमिट झालेले आहेत. त्याचे पेशंटची पाहणी जत तालुका आरोग्य अधिकारी मॅडम कांबळे मॅडम व जतचे एम ओ वाघसाहेब यांच्या माध्यमातून काम चालू आहे. तरी या पेशंटाकडे प्रशासनाने म्हणावं अशी लक्ष दिलेलं नाही. तरी ह्याच्यासाठी तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील किंवा मेडिकलचा जे एम एस मॅडम असतील, यांचा जो स्टाफ आहे तो पाहिजे तेवढा उपलब्ध नाही आहे. तरी त्यांनी लवकरात लवकर येऊन या पेशंटची योग्य ती काळजी घेऊन त्यांना योग्य तो उपचार करावा व जो या पेशंटची हेळसांड होत आहे ते लवकरात लवकर थांबवावे व जो साईडला मोठाच्या मोठा दवाखाना उपजिल्हा रुग्णालय चालू केलेला आहे रुग्णांच्यासाठी तो तात्पुरत्या स्वरूपात तात्काळ चालू करून तिथे पेशंट ऍडमिट करावे. ज्या पेशंटना बेड नाहीत, ज्या पेशंटना बसायची जागा नाही, जर असला मोठा दवाखाना जर चालू होत नसेल तर या तालुक्याचं दुर्भाग्य म्हणावं. तर या डॉक्टरांनी लवकरात लवकर व या प्रशासनाने तात्काळ जागेवरती येऊन हा दवाखाना साईडचा उपजिल्हा आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात याचा पाठपुरावा रिटायर तहसीलदार मान्य चन्नप्पा कोळी, आमचे युवा नेते पिंटू हनुमाने, जतचे नगरसेवक आप्पा शिंदे, प्रसिद्ध व्यापारी संदीप पट्टण शेट्टी, मेंढपाळ नगरचे आमचे सर्व बंधू हे सर्व इथं उपलब्ध आहेत. यांच्या समक्ष सांगतो की प्रशासनाने लवकरात लवकर यावरती योग्य ती काळजी घ्यावी.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.